जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ. जालना लोकसभा महायुतीचे उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज दिनांक 27 एप्रिल शनिवार रोजी राजूर येथे श्री गणेशाचे दर्शन घेऊन करण्यात आला आहे. यावेळी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती प्रभू श्री रामचंद्र की बोल पवन पुत्र हनुमान की जय. गणपती महाराज की जय. गणपती बाप्पा
की जय भवानी. बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची आणि कुणाचीही हिंमत नाही हिंदुत्वाला संपवण्याची. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि हिंदुत्वाशिवाय पर्याय नाही, महायुतीशिवाय पर्याय नाही या भारताच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
या वर्षी कोणाकोणा विमा काढला तर वर हात करा. विमा भरला तरी भेटत नव्हता. आम्हाला मोदीजीनं विचारलं मंत्री झाल्याच्या बाद शेतकऱ्याची अवस्था काय. पहिलं आम्ही सांगितलं, जोपर्यंत शेतीमध्ये सरकारची गुंतवणूक असणार नाही, आम्हाला किती काबाड कष्ट करू द्या, शेती आम्हाला परवडणार नाही. शेतीमध्ये सरकारची गुंतवणूक असली पाहिजे. आणि मोदीजींना पॉलिसी चेंज केली. आज काय चाललंय? तुमच्याकडून घेतल्या जातो 1 रुपया. जर तुम्ही 2000 रुपये भरला असेल मागच्या काळात, सत्तार साहेब कृषी मंत्री होते, 2000 विमा भरत असाल तर 1999 राज्याच्या बजेटमधून 1 रुपया तुमचा आणि 2000 रुपये विमा कंपनीला सरकार भरतंय. समजा का नुकसान झालं नाही, पैसे गेले तरी शेतकऱ्याचं नुकसान होत नाही.